तर आमचे सगळ्यात भारी डायलॉग म्हणजे हा घ्या मार. सो जस्ट चॅट बघून एकदा नक्की वाटते, सगळे राजेच बनत राहिले तर त्यांचा मावळा कोण बनणार? शेवलो या काकूंना मानलं पाहिजे यार. सगळ्यांनी बाटल्या टाकून गेलात, तर या काकूंनी सगळे एकत्र केले यार, सल्यूट आहे. आजऱ्यातली आपली पब्लिक पण म्हणते विषय हार्ड. तर हॅलो एव्हरीवन आणि नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होते आजऱ्यातूनच आणि आज आपले भेटले आहेत काय सर, बबन कांबळे सर भेटलेत, म्हणजे आमचे शिपाई मामा. तर मी आज सध्या चाललो आहे आजरा स्कूलकडे, कारण लहानपणीची शाळा आणि आपली शाळा मानण्यात ज्या शाळेकडे मी बघतोय त्या शाळेत आता थोडंसं बघून या आणि काय काय तिथली स्थिती आहे तर जाणून घ्या. चला. This is called आपली शाळा आठवणीतील. खास बात म्हणजे इथून ज्या वेळेला पाऊस पडत होता त्यावेळेला इथून एक असा धबधबा येत होता, बेस्ट यार. आता इकडे हे नवीन झाले, नाहीतर पूर्वी इथं स्टाफरूम असायचं आणि इकडे पण म्हणजे स्कूलच असायचं. ह्या बाजूला तर पाक चेंजेस झाले आहेत बट कलरमध्ये. आणि इथं खूप सारी म्हणजे झाडं होती, सो आहेत अजून पण, बट बदामाची झाडं आमची खास करून आवड. आणि इथं एक झाड असायचं मोठं, कट्टा असायचा. सो आता सगळे चेंजेस झाले. ही गोष्ट आहे तकरीबन एक 7-8 वर्षापूर्वीची आहे, म्हणजे मी इथं ज्यावेळेला होतो त्यावेळेची. सो तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा जर तुम्ही आजरा स्कूलमध्ये शिकला असाल तर. चला बघूया. रवळनाथ देवाचा फोटो ज्यावेळेला होतो आम्ही त्यावेळेपासून आहे, म्हणजे इथं पूजा केली जाते, प्रार्थनेचं ठिकाण. मॅडमांना डिस्टर्ब केलं but good morning ma'am.
Good morning.
आमच्या क्लास टीचर आणि आमच्या वर्ग शिक्षक ज्यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं ज्यावेळेला आम्ही होतो इथे. सो क्लास चालू आहे का? Okay, so sorry sir for disturb. तर मित्रांनो, आमच्या Bagul teacher, okay so sorry, म्हणजे मी खूप वर्षानंतर आलो इकडे, तर त्यामुळे मी नाव मिस्टेक केलं, बट बागुल टीचर होत्या ज्यावेळेला आम्हाला त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं होतं. आणि मेन म्हणजे गॅदरिंगमध्ये जास्त कोण भाग घेत नसताना आम्हाला पुढाकार घेऊन इक्या पुढं हो, गौऱ्या पुढं हो अशा टोपण नावाने बोलवणार, बट आपल्या एक प्रेमाने बोलवणाऱ्या टीचर होत्या. So thank you ma'am. So भाई भावानो, आपला असाच वर्ग असायचा जिथं आम्ही मॅडमांसोबत ट्युशन म्हणजेच क्लास घेत होतो. आणि आत्ता पण इथं मुलं क्लासला आले आहेत. You okay. So मित्रांनो, आत्ता सध्या मी स्टाफरूममध्ये आहे आणि इथली स्थिती बघू शकताय की आपण ज्या वेळेला येतोय की स्कूलमध्ये आणि त्यावेळेला आपल्याला वाटते की आपण लवकर आलो आहे, आपल्याला आज जास्त कामं असतील, तर घरचा सगळा कारभार सांगून इथं सर्व टीचर्स येतात आणि नंतरला आपल्या शिक्षणाला सुरुवात होते आणि त्याच्या पाठीमागची मेहनत बघू शकताय. सो ज्या शाळेचा मी माजी विद्यार्थी होतो, आज त्याला एक संधी भेटली की इथे येऊन ब्लॉगिंग व्हिडिओ चालू करण्यासाठी. सो मी प्राऊड फील करतोय आणि ही माझी शाळा म्हणून मी तर खूप आनंदात आहे. आणि आजरा स्कूल हे नॉट टॉपच आहे, त्यामुळं विषय हार्ड आपल्या ब्लॉग चॅनलसारखं विषय हार्डच आहे. होय सर, घेणार घे नक्कीच. आणि मेन म्हणजे भावनो की इथले जे शिपाई मामा आहेत ना, ते सर्व कचऱ्याची व्यवस्था पण एकदम टॉपमध्ये करतात, डस्टबिन वगैरे सगळं. सो इकडे वर्ग चालू आहे, डिस्टर्ब करायला नको. सो आपले टेम्पल सर पण गाठ पडले आहेत आणि सर्व शिक्षक स्टाफ पण येत आहे.
तर आमचे सगळ्यात भारी डायलॉग म्हणजे हा घ्या मार मारेन. So just a funny joke, but seriously घेऊन का मित्रांनो. तर खूप आठवण आहे या सरांसंग किंवा या शिक्षक स्टाफ संघ सगळ्या. सो चला पुढे बघूया कॉन्टेंटमध्ये अजून काय जुळतंय. तर मित्रांनो, सर TM Patil सरांबद्दल तुमच्याकडे काय आठवण असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढे ब्लॉगिंगमध्ये चालूच ठेवा. चला बघूया. आणि आठवणीत म्हणजे हे फणसाचं झाड, जिथं आम्ही असं सायकल पहिला पण लावायचो आणि आता पण लावतात मुलं. सो आणि पहिल्यांदा आमची धंदाला असायची की हां, आणि शिस्तबद्दल तर आहेच. आणि मेन म्हणजे इथे येऊन पहिला कोण सावलीत लावते ह्याची आमची पैज लागायची वर्गामध्ये. ग्रंथालयात पुस्तकांचं भंडार एवढा आहे की वाचून वाचून थकाल, परंतु पुस्तकं संपणार नाहीत. मेन गोष्ट मित्रांनो की जे पाणी आहे त्याची व्यवस्था म्हणजे सगळी झाडं आहेत. सो पाणी जरी जादा गेलं तरी ते झाडांना जातं. ही एकदम नैसर्गिक आणि निसर्गाशी निगडीत गोष्ट आहे. सो चला, सो आता सध्या तर उन्हाळ्याच्या सुट्टीत पण तास चालू आहेत. काय मित्रांनो, ओकेच. इकडं हा आमच्या शाळेचा गेट आहे, आजरा स्कूल आजरा. तो गाईज आता चाची ते निघायला लागलेत आणि आपण पण आता शूट घेणार आहे आणि आजच्याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करणार आहे, कारण शिवमूर्ती काल स्थापित केली आहे आणि आजचा हा पार्ट 2 आहे. तर कंटिन्यू करा ब्लॉग आणि चला बघूया. तर भावानो, आता तर जाता जाताच परवीन आणि प्रथमेश भेटलाय, विषय हार्ड झाला. हां, भाऊ लोक भेटल्यात, आता त्यांच्यासोबत चालू आहे. चला, मेन खासियत बात भावानो, आज शिवजयंती आहे, तर तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भावानो, रॅलीची आता सुरुवात होते इथून. सोबतच भाई रॅलीमध्ये अशी बुलेट आणि स्प्लेंडर असेल तर विषय हार्ड आहे, खचपैकी आहे. तर भाई लोक यांच्यासाठी एक लाईक बनतेच यार व्हिडिओ. ओकेच.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय, जय.
भावांनो, आत्ता जो गाडीवर व्हिडिओ घेतलाय त्याच्यामध्ये थोडासा ॲक्सिडेंट पण होता, तर तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे थोडंसं रिस्क आहे, बट तसं करू नका. तर कसं वाटलं ते कमेंट करा. चढ बघून एकदा नक्की वाटते सगळे राजेच बनत राहिले तर त्यांचा मावळा कोण बनणार? शोभलो भावाला सपला विषय. काय नाव?
धारकरी.
धारकरी. काय नाव?
काव्यांश.
काव्यांश. याला या काकूंना मानलं पाहिजे यार. सगळ्यांनी बाटल्या टाकून गेलात तर या काकूंनी सगळे एकत्र केले यार. सल्यूट आहे. बरोबर काकू, सल्यूट आहे तुम्हाला. मित्रांनो, यांच्यासाठी एक कमेंट बनली पाहिजे. सगळी पुढे गेल्यात सगळी, आणि बाकीची काकू आहेत की नाही त्यांना पाणी बॉटल सगळ्यांना दिले होते, लोकांनी टाकून गेले आहेत. बट कर्तव्य आहे, ग्रेट जॉब. मेन म्हणजे आमचे कार्यकर्ते कुठे तटत नाहीत. हा, कार्यकर्ते कुठे तटत नाहीत. ग्रेटफुल आहे यार. खूप क्यूट. घे घे घे, मला पाठीमागे वाट दाखव.
हा. सगळ्यात चांगलं म्हणायचं का वाईट म्हणायचं काय की, बट वरनं इथं आल्यावर गार पाऊस चालू झाल्यावर झाले, कारण वरनं पाणी पण टाकायला लागलं गार करायला सगळ्यांना. काकू, हे बरं वाटतंय, गार आहे की नाही? वरनं पाणी सोडायला.
आता जी आपली मुलं सादर करत आहेत त्याला दंड बैठक किंवा बैठक, आपण मराठीमध्ये बैठक, ते तालमीमध्ये वगैरे जे असतं बैठक पैलवान.
आजऱ्यातली आपली पब्लिक पण म्हणते विषय हार्ड
गौरव गौरव म्हणाल तसं.
सपला विषय. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा आणि जाता जाता लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण एका क्रिएटरला पाठीमागे किती स्ट्रेस असते तो तुम्हाला जर क्रिएटर असाल तर माहिती असेल. तर प्लीज भावांनो, चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि आता 700 सबस्क्रायबर्स व्हायला आले तर कंप्लीट करून टाका. 800पर्यंत तर घेऊन जाऊ आजऱ्याची पब्लिक 100%. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.